सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. सहा महिने कालावधीचे courses: plumber, electrician, refrigeration and air conditioning, welder and fabrication. चार महिने कालावधीचे courses: electro plumber, electro welder, solar electrician आणि फॅब्रिकेशन. तसेच दोन महिने कालावधीचे courses: computer hardware and network maintenance, mobile repairing आणि C C T V installation and maintenance. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ऍडमिशन घेण्यासाठी वयाची, शिक्षणाची अट नाही. तसेच सुलभ शैक्षणिक कर्जाची सोय. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस अठ्याहत्तर सत्याऐंशी एकतीस सहासष्ट एकाहत्तर आणि चौऱ्याण्णव वीस वीस एकसष्ट नव्वद.
सावली बार प्रकरणी आमदार अनिल परब यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. या भेटीनंतर अनिल परब काय म्हणाले पाहूयात.
आपणास माहिती आहे की विधिमंडळाच्या पावसाळी सत्राच्या अखेरच्या दिवशी मी गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या मातोश्रीच्या नावाने चालू असलेल्या डान्स बारच्या संदर्भातला विषय उपस्थित केला होता आणि ह्या डान्स बार गृहराज्यमंत्र्याच्या मातोश्रीच्या नावाने चालू आहे आणि महाराष्ट्र सरकारची प्रतिमा त्यामुळे अतिशय डागाळली जाते. या बाबतीमध्ये त्या डान्स बारवरती झालेली कारवाई, यापूर्वी त्या डान्स बारवरती दोन हजार तेवीस मध्ये झालेले छापे, त्या डान्स बारमध्ये त्या दिवशी जे छापे पडले त्याच्यामध्ये अरेस्ट झालेल्या बावीस बारबाला, बावीस गिरायक, रोकड रक्कम अशा प्रकारचा सगळा पंचनामा, एफ I आरची कॉपी, त्या डान्स बारचं लायसन, याच्यापूर्वी दोन हजार तेवीस मध्ये झालेले जे छापे होते त्याचे पंचनामे, त्याचबरोबर ज्या अवैध पद्धतीने खेडमध्ये वाळू उपसा करत होते तो देखील आरोप मी केला होता. त्या वाळू उपसाचे जे सरकारचं धोरण आहे पाच ब्रास वाळू हे गरिबांच्या घरकुलाला मिळाली पाहिजे, परंतु ही वाळू ही योगिता डेंटल कॉलेजमध्ये डंप करून ठेवली आहे. आकिब मुकादम नावाचा त्यांचा कार्यकर्ता ज्या पद्धतीची वाळू उपसतोय त्याचे सगळे फोटो, त्याचे सगळे व्हिडिओ, डान्स बारच्या संदर्भातली सगळी माहिती, डान्स बारचे कुठले कुठले कायदे, Dance Bar Prohibitory Act, duties and liabilities या सगळ्याची व्यवस्थित मांडणी करून परिवहन खात्याचा एक अधिकारी त्याचा युनिफॉर्म घालून त्याचा ड्रायव्हर रस्त्यावरती ई चलान मशीन घेऊन वसुली करतोय, याचं व्हिडिओ फुटेज, असे जे जे आरोप मी त्या दिवशी केले होते त्या सगळ्या आरोपांची आज पुरावे मी मुख्यमंत्र्यांच्या हाती दिलेले आहेत आणि मुख्यमंत्र्यांकडे ही मागणी केलेली आहे की माझे दिलेले पुरावे तपासून घेऊन त्यांनी गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्यावरती योग्य ती कारवाई करावी. या संदर्भातलाच कायदा जो आहे, जो कायदा आहे की तुम्ही डान्स बार लेखी करार कोणाशीही करा, त्याच्यामध्ये तुमच्या ड्युटीज काय आहेत, तुमची लायबिलिटी काय आहे, हे सेव्हन्टी नाईन सेक्शनमध्ये लिहिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये अतिशय स्पष्ट उल्लेख आहे. तुमच्या वतीने जरी कोणी असं गैरकाम केलेलं असेल, मिसकॉन्डक्ट केलेला असेल, तर तो मिसकॉन्डक्टाची जबाबदारी मूळ मालकावर येते. एक तर नोकरनामा भरून द्यावा लागतो आणि त्याचबरोबर तुम्हाला हे सिद्ध करावं लागतं की मी हे डान्स हे असे गैरप्रकार रोखण्यासाठी प्रयत्न केले होते. एकतीस मे दोन हजार पंचवीसला जो जी रेड झाली याच्यामध्ये ते असं म्हणू शकत नाहीत की याच्या बाबतीत मला माहीत नाही, कारण त्याच्या अगोदर दोनदा दोन हजार तेवीस मध्ये दहा ऑगस्टला आणि अठ्ठावीस मेला या बारवरती रेड झाली होती. त्यामुळे हे हॅबिच्युअल ऑफेंडर म्हणजे पुन्हा पुन्हा गुन्हे करणारे लोक म्हणून यांची त्याच्यामध्ये नोंद आहे आणि त्यामुळे अशी त्यांना जबाबदारी झटकता येणार नाही. याची जबाबदारी ही त्यांच्यावरच आहे आणि त्यामुळे गृहराज्यमंत्र्यांचा राजीनामा घ्यावा अशी मी मागणी केलेली आहे. आता माझ्या मागणीची किती ते त्यांच्याकडे आता मी दिलेत पुरावे, हे सगळे पुरावे तपासून त्यांनी मला सांगितलं की हे सगळे पुरावे तपासून घेतो आणि मग त्यावरती निर्णय घेतो. मी आज पुरावे दिलेले आहेत आणि मी दर पंधरा दिवसांनी मुख्यमंत्र्यांना स्मरणपत्र देणार आहे की मी दिलेल्या पुराव्यांवरती त्यांनी सांगावं खोटे आहेत म्हणून. एक तर त्यांनी ज्या रेड केल्या आहेत पोलिसांनी, जे पोलीस पंचनामे आहेत, एक तर त्यांनी सांगावं की या खोट्या रेड आहेत किंवा मी दिलेल्या पुराव्याच्या आधाराने त्यांनी कारवाई करावी. या दोन पैकी काहीतरी एक सत्य आहे. मुख्यमंत्र्यांनी जर याच्या बाबतीत निर्णय घेतला नाही तर असं आम्ही समजू की मुख्यमंत्र्यांचं देखील या डान्स बारला अभय आहे किंवा अशा प्रकारच्या कारवायांना त्यांना अभय देत आहेत. त्यामुळे आता मुख्यमंत्र्यांच्या आणि महाराष्ट्राच्या प्रतिमेचा हा प्रश्न निर्माण झाला आहे, त्यामुळे त्यांना याच्यावरती विचार करावाच लागेल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.